नमस्कार, Nagarsangharsh न्यूजच्या क्राईम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उसल. शेवगाव तालुक्यातील चापडगाव व आखेगाव येथील दरोडा प्रकरणातील आरोपींच्या मुसक्या आवळण्यात नगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलं आहे. आरोपींकडून 2,49,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
शेवगाव तालुक्यातील चापडगाव व आखेगाव येथील दरोडा प्रकरणातील आरोपींच्या मुसक्या आवळण्यात नगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलं आहे. दीपक गौतम पवार, गोविंद गौतम पवार व राजेश दिलीप भोसल, नितीन मिसऱ्या चव्हाण व किशोर दस्तगीर पवार असं अटक करण्यात आलेल्या 5 आरोपींची नावं आहेत. आरोपींकडून 2,49,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. चापडगाव शिवारातील कमलेश सुभाष वाल्हेकर यांच्या कुटुंबियांना चाकूचा धाक दाखवून चोरट्यांनी दरोडा टाकला होता. सोन्या चांदीचे दागिने, मोटरसायकल, टीव्ही, गॅस शेगडी, 6 शेळ्या असा एकूण 1,06,700 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. तसेच आखेगाव येथील फिर्यादी अभय राधाकिसन पायघण यांची आई तसेच राधाकिसन पांडू काटे यांना मारहाण करत त्यांच्याकडील 50,000ची रोकड लुटून नेण्यात आली होती. चापडगावची घटना 21 तर आखेगावची घटना 24 डिसेंबर रोजी घडली होती. या दोन्ही प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी पोलीस पथकानं टाकळी अंबड येथे सापळा रचून आरोपींना अटक केली. 5 आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आल्यात. त्यांनी आणखी 5 साथीदारांच्या मदतीनं गुन्हा केल्याचं कबूल केलंय. सोन्या मजल्या भोसले, उद्या मजल्या भोसले, संभाजी गौतम पवार, अभिषेक भैया चव्हाण व आणखी साथीदारांचा या घटनेत समावेश असून ते पसार आहेत.
शेवगाव तालुक्यातील चापडगाव आणि आखेगाव या दोन गावांमध्ये शेतवस्तीवरती पायगन कुटुंब यांच्या घरी साधारण 7-8च्या संख्येने काही चोर आले होते. साधारण रात्री 1 वाजेच्या सुमारामध्ये त्यांनी घरात प्रवेश करून आणि फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्या मोबाईल, रोख रक्कम साधारण 70 ते 80 हजार रुपये आणि गॅस शेगडी आणि शेळ्या असा मुद्देमाल चोरून घेऊन गेलेले होते. सदर गुन्ह्याचा तपास शेवगाव पोलीस करत असतानाच स्थानिक गुन्हे शाखेने हा तपास सुरू केलेला होता. एकंदरीत गुन्ह्याची पद्धत आणि आरोपींची माहिती घेता गुन्ह्यात दीपक गौतम पवार, गोविंद गौतम पवार, किशोर दस्तगीर पवार, राजेश दिलीप भोसले आणि त्यांचे साथीदार हे निष्पन्न झालेले होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तिथे आंबट टाकळी, तालुका पैठण येथे जाऊन तिथे छापा टाकून साधारण याच्यातल्या 8-9 आरोपींपैकी 5 आरोपींना ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यांच्याकडनं मोबाईल, गुन्ह्यात वापरलेला मोटरसायकल तसेच काही रोख रक्कम आणि शेळ्या या जप्त करण्यात आलेल्या आहेत.
जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शेवगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, पोलीस उपनिरीक्षक Sopan Gore, police head constable Manohar Gosavi, Dattatray Gavhane, Santosh Londhe, police Naik Ravindra Kardile, Sandeep Chavan, Sandeep Darandale, Furkan Shaikh, Santosh Khaire, Amol Kotkar, Bhausaheb Kale, Shivaji Dhakane, Ravindra Ghungache, Sagar Sasane, Rahul Yemul, Akash Kale, Kishor Shirsat, Meghraj Kolhe, Prashant Rathod, Umakant Gaikwad, Arun More यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.